लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे खुलताबादमधून. खुलताबाद तालुक्यात अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढले, तर मटका, दारू, अवैध वाळू, पत्त्याचे क्लब राजरोसपणे सुरू आहेत. अवैध धंद्यांना ऊत आला असून दिवसाही होत असलेल्या चोऱ्यांमुळे नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. अवैध धंद्यांना काही पोलिसांकडूनच अभय मिळत असल्यामुळे कारवाईचा बडगाच उगारला जात नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. अवैध धंद्यांमध्ये वाळू वाहतुकीचा गोरखधंदा राजरोसपणे सुरू आहे. 30 ते 35 ट्रॅक्टरच्या गिरजा नदीपात्रातून वाळूचा उपसा करून वाहतूक सुरू आहे. हप्तेखोरीचे ग्रहण प्रशासनाच्या मानगुटीवर असून लाखो रुपयांचे कलेक्शन होत असल्याने याचा हिशोब ठेवण्याचे काम इमाने इतबारे पोलीस खात्यातील काही कर्मचारी करीत आहेत. खुलताबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बाजार सावंगी, लोणी, बोडखा, ईदापूर, शेखपूर, वाडी, झरी, वडगाव, दरेगाव, पाडळी, ताजनापूर, कनकशीळ या ठिकाणी अवैध धंद्यांचा गोरखधंदा हप्तेखोरीच्या बळावर सुरू असल्यामुळे माफिया मोकाट होत आहेत. गांजा, गुटखा, पत्त्यांचे क्लब सुरू असताना पोलीस याकडे कानाडोळा करून एक प्रकारे मूकसंमतीच देत आहेत. मुखियाच चुप्पी साधून बसल्यामुळे पोलीस प्रशासनात एक प्रकारचा असंतोष खुलताबाद ग्रामीण पोलीस ठाण्यात बघावयास मिळतो आहे. तर चोरीच्या घटना घडत असताना त्याच्या नोंदी देखील वेळेच्या आत होत नसल्याने नागरिकांना पोलीस ठाण्याच्या पायऱ्या चढाव्या लागतात, झिजवाव्या लागतात. नेहमीच प्रशासनाचे वराती मागून घोडे असा प्रकार तर नित्याचाच होत असताना आता वरिष्ठ पातळीवरून याची दखल घेऊन कारभार सुधारण्याची अपेक्षा सर्वसामान्य नागरिक करू लागले आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी खुलताबाद प्रतिनिधी मुनीर शाह, छत्रपती संभाजीनगर.